जय गुरुदत्त. दत्त जयंती म्हणजे भक्तांसाठी अतिशय पवित्र दिवस. या दिवशी श्री दत्तात्रेयांची कृपा मिळवण्यासाठी सकाळ संध्याकाळ काही विशेष पूजा केल्या तर घरात शांतता, आरोग्य आणि समृद्धी वाढते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दत्त जयंतीच्या दिवशी करायची संपूर्ण पूजा, तीही अगदी सोप्या पद्धतीने. सकाळची पूजा: लवकर उठणे, ब्रह्ममुहूर्त साधणे. दत्त जयंतीच्या दिवशी शक्य असल्यास सूर्योदयापूर्वी उठा. हा काळ सर्वात शुद्ध आणि ऊर्जावान मानला जातो. स्नान करून स्वच्छ पांढरे किंवा पिवळे वस्त्र धारण करा. पिवळा रंग दत्तात्रयांचा आवडता रंग मानला जातो. तो सकारात्मकता आणि प्रसन्नता वाढवतो. घरातील मंदिर स्वच्छ करा आणि दत्तगुरूंचे चित्र किंवा मूर्ती स्थापित करा. समोर चंदन, तांदूळ, फुलं, दीप आणि नैवेद्य ठेवा. दीप प्रज्वलन. शुद्ध तुपाचा दिवा लावा. दिव्याचा प्रकाश म्हणजे दत्तगुरूंचे ज्ञान. श्री गुरुदेव दत्त मंत्र जप. ओम श्री गुरुदेव दत्त हा मंत्र 108 वेळा जपल्यास मन शांत होते आणि दत्तगुरूंची कृपा मिळते. नैवेद्य अर्पण. गुरूंपुढे नैवेद्य म्हणून केळी, दूध, खीर किंवा गूळ पुरणेवडा अर्पण करा. प्रदक्षिणा आणि नमस्कार. 3 प्रदक्षिणा करा आणि ध्यान करा. गुरु म्हणजे प्रकाश आणि प्रकाश म्हणजे मार्ग. संध्याकाळची पूजा. संध्याकाळची पूजा ही दत्तगुरूंची कृपा स्थिर ठेवण्यासाठी मानली जाते. संध्याकंदील किंवा दिवा लावणे. संध्याकाळी सूर्य मावळताना तुपाचा किंवा तीळ तेलाचा दिवा लावा. हा काळ दैवी ऊर्जा ग्रहण करण्यासाठी उत्तम. श्री दत्त आरती. जय देव जय देव दत्त महाराज ही आरती पूर्ण भक्तिभावाने म्हणा. संध्याकाळची आरती घरातील निगेटिव्ह ऊर्जा दूर करते. धूप दीप फिरवणे. लोहवान किंवा गुग्गुळाचा धूर घरभर फिरवा. वातावरण पवित्र होते. दत्तगुरूंचे ध्यान, गुरूचरित्र वाचन. किमान 5 मिनिटे शांत बसून गुरुचरित्रमधील 2 ते 5 ओव्या वाचा. गुरूचरित्र वाचन दत्त जयंतीला अत्यंत पुण्यफलदायी मानले जाते. गुरुलेखिनी संकल्प. दत्तांची भक्ती दृढ करायची असल्यास वहीत 11 वेळा लिहा ओम श्री गुरुदेव दत्त. हा प्रयोग मन शुद्ध करतो अशी मान्यता आहे. प्रसाद वितरण. संध्याकाळी गुळ खोबऱ्याचा प्रसाद किंवा दूध खीर वाटा. प्रसाद वाटणे म्हणजे पुण्याची द्विगुणित वाढ. विशेष उपाय. दत्त जयंतीला शक्य असल्यास एक काम अवश्य करा. एका गरीबाला अन्नदान करा. दत्तगुरूंना दान अत्यंत प्रिय आहे. घरातील मुख्य दाराला हलकेसे गंध पेरा. निगेटिव्हिटी दूर राहते. पाळीव प्राण्यांना काहीतरी खाऊ घाला. दत्तगुरूंच्या दत्तात्रेय अवताराचे हे खास लक्षण. ही होती दत्त जयंतीच्या दिवशी सकाळ संध्याकाळ करायची खास पूजा. तुळशीसमोर रोज दिवा लावल्यास घडतात हे चमत्कार. जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय sopejivan चॅनलला सबस्क्राईब करा.